त्या प्रेमाने खरं तर आज समाज जमलाय, ते धोंडीभाऊ शेठ आपल्यामध्ये राहिलेले नाही. धोंडीभाऊ शेठला अखेरचा निरोप देण्यासाठी जमलेले सर्व नातेवाईक, आप्तस्वकीय, जिल्ह्यातून आणि राज्यातून आलेले सर्व असलेले त्यांचे आप्तस्वकीय, हितचिंतक, विविध क्षेत्रातील मान्यवर, उपस्थित सर्व दुःखित बंधू आणि भगिनी, खरं याची दृष्टी दृष्टी नसून ही शोकसभा आहे. माझी विनंती आहे की आपण सर्वांनी कोणी घाई करू नका, कारण धोंडीभाऊ शेठने खूप वेळ दिलाय त्यांच्या आयुष्यात. बालचंद शेठ म्हणजे एवढा वेळ एखादा माणूस देऊ शकतो समाजामध्ये आणि त्या समाजाचीच पोच पावती म्हणून आज ही सगळी मंडळी तुम्ही आज जिल्ह्यातून आणि राज्यातून जमलेली आहे. आपण सर्वांनी थांबलं पाहिजे. मी सुद्धा जाणार नाहीये. मी माझं शोक, मी हे माझं भाषण जे आहे किंवा श्रद्धांजली ही बोलल्यानंतर पसायदान घेतल्याशिवाय मी इथून जाणार नाही. पण मी पहिलं का बोलायला घेतलं त्याचं कारण आहे की सर्वात शेवटी लोक माझं ऐकणार नाही. स्वर्गीय शिवाजीदादा काळे गेले त्यावेळेला मी असंच केलं. मी आमदार होतो त्यावेळेला विद्यमान. मी आधी बोललो आणि खाली जाऊन बसलो सगळ्यात पुढं. कारण का मग असं खूप बोललं का मग लोक निघून जातात हळूहळू मागच्या दरवाजाने. मी आधी बोलून घेतो. त्याचं कारण असं की माझं धोंडीभाऊ शेठचा असं छोट्या छोट्या गोष्टी खूप प्रसंग झाले. धोंडीभाऊ शेठचं नातं असं मजबूत असायचं, ते कुणाला मामा म्हणतील, दादा म्हणतील, ही माझी सून म्हणतील, ही माझी मुलगी म्हणतील, हा माझा जावई म्हणतील, हा माझा अण्णा. माणसातलं नातं, माणूस होता एक विशिष्ट समाजाचा, पण बहुजन समाजाच्या गळ्यातला ताई म्हणजे हा जो मोठा समाज आहे मराठा समाजाच्या गळ्यातला ताई होते धोंडीभाऊ शेठ. सगळ्यांशी नातं प्रस्थापित केलं. कुठलं ना कुठलं नातं त्यांनी लावलं आणि त्या नात्याला मात्र अतिशय परिपूर्ण जपायचं काम धोंडीभाऊ शेठने त्यांच्या आयुष्यामध्ये केलं. हा बोरचटे परिवार जो इथं बसलाय ना, म्हणजे आपले दादा रामभाऊ दादा, रामभाऊ दादांच्या संख्येने फार मोठ्या पद्धतीचा समाजाचा वसाने वरसा घेऊन आदरणीय धोंडीभाऊ शेठने मोठा प्रपंच मांडला या समाजाचा. बैलगाडा क्षेत्र असेल, शेती असेल, व्यापार असेल, राजकारण असेल, सहकार असेल आणि कुठल्याही मैदानामध्ये कुणालाही आवाज द्यायची ताकद धोंडीभाऊ शेठमध्ये होती. कोणतीही निवडणूक घेऊ द्या, सहकाराची आली दंड थोपटले, राजकारणाची आली दंड थोपटले.
ग्रामपंचायतचे आले, दंड थोपाटले. दंड थोपाटल्यामध्ये धोंडीभाऊ शेठचा आणि त्यांच्या स्वतःच्या स्वभावाचा एक वेगळ्या पद्धतीचा पैलू होता. कधीच कुणाला डगमगले नाही, परंतु मात्र घराघरामध्ये जाऊन पाया पडलं. तुम्ही बघा, वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा जे चैतन्य महाराज पालखी निघते ना महाराज, तुम्ही साक्षीला आहे शिंदे महाराज, काळे महाराज, की त्या माणसाने त्या उभयतांनी आता बघा एखाद्याच केले बाराच करोड आले आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा अपघात झाला, ते आपल्यामध्ये घेऊन गेले. धक्का फार मोठा आहे. मी दोन वर्षाच्या जाण्याने जे दुःख झाले, दुःखामध्ये आपण तमाम मायबाप जनता याच्यामध्ये आनंद अंतर्विधीला सुद्धा मोठी गर्दी होती. या मागच्या दोन वर्षामध्ये सगळ्यात मोठी गर्दी जर मी सुरेश भाऊ गोरे आमदारानंतर ते पाहिली असेल तर या खऱ्या आमदाराची पाहिली, त्याचं नाव आहे धोंडीभाऊ शेठ पिंगट. हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. खरी गर्दी, आमदाराला सुद्धा डॅश केलंय, आमदाराला डॅश करणारा खरा आमदार आपल्यातून निघून गेला. दुःख झाले आते पुन्हा धोंडीभाऊ शेठ होणे नाही. धोंडीभाऊ शेठ आणि जयवंतराव अशी माणसं होती, जर त्यांचं नाव जयवंतराव होते म्हणजे जयवंतराव आहे बरं का, घोडके आहे. ही अशी माणसं प्रसंगांना यांना जर आपल्या घाटावर बोलायला दिला नाही का ते लगेच येणार दोन पावलं चालत, काय बाबा माझं काय चुकलं, तुम्हाला आम्ही दिसत नाही का? खरं राजकारणात कुठेही पाऊल टाकून निवडणूक मोठी लढवायची नाही, पण मात्र लोकांमध्ये लोकांसाठी मिसळलेले माणसं म्हणजे धोंडीभाऊ शेठ पिंगट आणि जयवंतराव. त्यांचं बोलणं हे रोखठोक स्ट्रेट लेवलला असतं, पण ते काळजाचा ठाव आणि लोकांचे हृदय जिंकणारी ही माणसं आहेत. या दुःखामध्ये सहभागी होतो. किल्ले शिवनेरी आपला माणूस, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा शिवसेनेच्या वतीने तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या तमाम शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने या आदर्श व्यक्तिमत्वाला आणि सुरुवातीपासून शेवटच्या क्षणापर्यंत आमदार नावाची जी बिरदावली ज्यांच्या मस्तकावर राहिली त्या सन्माननीय आमदारांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती, ओम शांती.